ओम श्री सिद्ध भैरवाय नमः. बघा, काल काय झाले? लक्ष्मीपूजन. आज काय आहे? बलिप्रतिपदा. आनंदाची दीपवाळी, घरी बोलवा वनमाळी, घाली ते मी रांगोळी गोविंद गोपाळा. बघा, भक्त प्रल्हादाचा नातू बली. बली एक शक्तिवान होता. त्यांनी इंद्राचं पद जिंकलं आणि इंद्राला आता असं बली म्हणजे भक्तिवान होता, पण त्याच्यापाशी काय होता? अहंकार होता. भगवंताला काय आवडत नाही? अहंकार. रावण कोण होता? भक्त होता, पण त्याच्या काय होता? अहंकार. म्हणून अहंकार नकोय. भगवंताला अहंकार आवडत नाही. समाजामध्ये आज जो अहंकारी माणूस असतो ना, त्याची झिरो किंमत असती. जो नम्रतेनं वागतो तो जगामध्ये प्रिय होतो. तर मग भगवंताने काय केलं? वामनाचं रूप घेतलं छोटं. आणि बलीचा गुरु कोण होता? शुक्राचार्य. तर शुक्राचार्य यांनी तिथं गेला आणि मग तो म्हण बुवा, त्याची पूजा बिजा केली वामनाची. आजच्या दिवशी पूजा केल्यानंतर म्हण बुवा त्यांनी स्तुती केली. कोणा? वामनाना. तुझा बाप कोण? बली, प्रल्हाद नातू मला आजा भक्तिवान होता. तू खूप दानशूर आहे, मग मला तुझ्याकडून दान पाहिजे. म्हणे किती? म्हणजे 3 पावलं पृथ्वी. आता ते एवढं एवढं मूर्ती वामन आणि 3 पावलं. ते म्हणे काय काय मागतो? म्हणे अरे 2-3 गावं माग ना. नाही नाही म्हणे मला 3 पावलं पाहिजे. त्यावेळेला शुक्राचार्याने त्याला खुणवलं, अरे म्हणे हा देव आहे म्हणे, तू त्याला ओळखलं नाही काय. मग त्याने काय केलं? शुक्राचार्य त्याने दान द्यायला सुरुवात केली. दान काय करायचे? पाणी सोडायची, झारी, तुळशीचे पानं. तर याने काय केलं? शुक्राचार्यांनी बेडकाचं रूप घेतलं आणि त्या याच्यात बसला. तेव्हा भगवंतांनी त्याचा दर्भानी एक डोळा फोडला. म्हणून आज जो बेडूक आहे ना, बेडकाचं एक डोळा दोन्ही का फिरतो. बेडूक आहे ना, 12 महिने जमिनीच्या पाण्यामध्ये जिवंत असतो.
आणि मग त्यांनी सांगितलं, माझ्याकडं तू म्हणतो ना देव आहे, मग देव जर माझ्याकडं मागायला आला तर मी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्यांनी एक पावलामध्ये सगळी पृथ्वी हटून टाकली, दुसरं पाऊल पृथ्वीमध्ये आणि तिसरं पाव ठेवायचं कुठं. त्यावेळेला त्याची जी बायको होती ना, बलीची बायको, म्हणा आता हा देह आहे, हा देह एक दिवस तरी मातीत जाणारच आहे, आणि मग भगवंताला दिल्या ना काय फरक पडणार आहे. आणि मग म्हणून माझ्या डोक्यावर पाय ठेवा. त्याच्या डोक्यावर पाय ठेवला, बळी कुठं घातला? पाताळात. म्हणून या दिवशी भगवंत त्याचा कोण झाला? द्वारपाळ. आणि मग उद्या काय भाऊबीज. आणि मग बहीण भावाला ववाळायचं ना, काय म्हणती, इडा पिडा जाऊ आणि बळीचं राज्य येऊ, माझ्या भावाला सुख समृद्धी होऊ. अशी बहीण कोणाकडे मागत असती? भावाकडे मागत असती. तर असा हा बली पाताळात घातला, भगवंताच्या दार पाळला. म्हणून आजच्या दिवशी काय करतात, बली प्रतिपदा ही बळीची पूजा करतात. म्हणून बळी कोण आहे? बैल, शक्ती. बळी कोण आहे? शेतकरी. आज शेतकरी कष्ट करतो, बैलावानी काम करतो. म्हणून जगाचा पोशिंदा कोण आहे? शेतकरी. आज शेतीने शेती जर नाही केली तर लोक काय खातील? म्हणून आजच्या दिवशी शासनाने, कर्मचाऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी, सगळ्यांनी कोणाचा विचार करावा? जो कष्ट करतो, काम करतो, घाम गाळतो, त्या शेतकऱ्याची कदर करा, त्याला सहकार्य करा, त्याला आर्थिक मदत करा, त्याचा विचार करा. जर बळीची शेतकऱ्याची जर विचार केला नाही तर आपल्याला काही दिवसांना अन्न मिळणार नाही आणि आपली अवस्था कठीण होणार आहे. म्हणून आजच्या दिवशी प्रत्येकाने संकल्प करा का शेतकऱ्यांनासुद्धा, शेतकऱ्याच्या मुलांनीसुद्धा काम करा, कष्ट करा, घाम गाळा, फुकट घेऊ नका आणि फुकट देऊ नका. आज समाजामध्ये कष्ट नको आहे, फुकट कसं मिळेल? तर गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलेले, कर्मान का धारेशु महाफलेषु, कर्म कर, केल्याशिवाय मिळत नाही, केलं फुकट. पण ते कर्म कसं कर? निष्काम कर्म कर. मिळलं मिळलं, नाही मिळलं नाही मिळलं, म्हणजे दुःख होत नाही. म्हणून आजचा दिवस आहे हा बलिप्रतिपदेचा आहे. आणि हे जर पटलं असेल क्लिक करा. जय भैरवनाथ महाराज की जय.